संपत वांडेकर राहणार वाघोली यांच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. शिवसेना शिंदे गट श्रीमती विद्याताई गाडेकर यांनी संवाद साधले. शिवसेना शिंदे गट जिल्हाध्यक्ष बाबू शेठ टायरवाले न्याय मिळवून देऊ असे सांगितले.
महत्त्वाचं हे वाघोली जे गाव आहे याला आदर्श गावाचा पुरस्कार मिळालेला आहे आणि ही जी घटना झाली या घटनेमध्ये एवढ्या अमानुषरित्या जर एखाद्या पुरुषाला एखाद्या महिलेला अशा पद्धतीने मारहाण होते तर जर डोक्याला मारहाण नाही तर 307 हा गुन्हा त्यांच्यावरती दाखल होणार नाही समोरच्या पार्टीवरती. मात्र जी शारीरिक अमानुष जी मारहाण झालेली आहे त्या मारहाणीमुळे जो काही मानसिक धक्का या कुटुंबाला बसलेला आहे, कुटुंबाच्या नातेवाईकांना बसलेला आहे, आपल्यासारख्या लोकांना जी मानसिक जी विकृती दिसून आलेली आहे ती अतिशय घाणेरड्या पद्धतीने खालच्या पद्धतीची आहे. म्हणजे याच्यात सरळ सरळ आपल्याला हे दिसतंय की गुंडगिरी दादागिरी करून आम्ही काही करू शकतो, जबर मारहाण करू शकतो. या गोष्टीकडे प्रशासनाने अगदी सिरियसली दखल घेणे गरजेचं आहे, कारण कुठेतरी या आदर्श गावाला आदर्श पुरस्काराला मोठ्या प्रमाणात धक्का बसलेला आहे आणि एक सुद्धा माणसाने त्यांची दखल घेतली नाही,
आतापर्यंत आमच्याकडे एक सुद्धा माणूस आला नाही.
येऊनच दिलं नाही.
कुणीही त्यांना भेटायला आलेलं नाही. डे 1 पासून ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करतायत, कारण त्यांचं माझं कुठेतरी मामाभाचीचं एक नातं आहे आणि या गोष्टीमध्ये जो त्यांना आता इन्सिक्युरिटी वाटत आहे, त्यांना संरक्षण कुठल्याच पद्धतीचं वाटत नाही. कारण एवढ्या पद्धतीने जर जबर मारहाण एखादी व्यक्ती करू शकते आणि त्याला जर तो असा मोकाट फिरत राहिला तर मला नाही वाटत आपल्या शेवगाव तालुक्याचं नाव बीडसारखं व्हायला जास्त वेळ लागणार नाही.
आज शेवगावला आल्यानंतर मला माहिती पडलं या गोष्टी घडलेल्या आहे. अगोदर माहीत नव्हतं, माहिती असेल तर मी अगोदरच आला असतो. आणि शिवसेना जिथं अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शिवसेना आहे. आणि एवढा अन्याय झाले या कुटुंबावर, मारहाण केलं आणि प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे. मी SP साहेबांना सगळं फोटो पाठवलं. आता मी रात्री जाऊन SP साहेबांना उद्या सकाळी भेटतो आहे. आता DSP साहेबांना भेटणार, त्यांना सगळं व्यवस्थित समजून सांगून कोणी हे मारहाण केलं असेल, गरीब माणसावर अन्याय कोणी केला असेल त्यांना सजा मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार. ते कोणी असून दे, इथे काही पक्षपक्षाचा काही संबंध नाही. एक गरीब शेतकऱ्यांना मारहाण केलं आणि त्यांचे गाई विकलेले पैसे त्यांच्या कबोर्डमध्ये होता ते चोरून नेले, त्यांचे दरवाजा तोडलं, असं गोष्टी होणार असेल मग ते कायदा आणि सुव्यवस्था कुठं राहिले? सरकार आपलं आहे,
बरोबर.
म्हणजे आम्ही शिंदेसाहेब 30 तारीखला येणार आहे. शिंदेसाहेबांसमोर पण त्यांना निवासाला शिंदेसाहेब येणार आहे. मग शिंदेसाहेबांसमोर पण यांना घेऊन जाऊ आणि शिंदेसाहेबांना पण निवेदन देऊ, काय पद्धतीने काय चाललं आहे. मग ते कोणता अधिकारी असो, या अधिकारी एक बाजूने असं ऐकून काम करत असेल त्यांचंसुद्धा बंदोबस्त आम्ही करू.
ना मग आता आमच्या मुलाला आहे ना पाण्यासाठी वडोल्यात नेऊन सोडलेलं होतं आणि तिथून मागं येऊस तर यांची गाडी आणि ट्रॅक्टर इथं उभा होता. पण मग आता त्यांनी काय असा घोटाळा म्हणून सांगितलेलं आहे का आमच्या ट्रॅक्टरचा घोटाळा झाला म्हणून. मग सगळी मारहाण झाली, यांच्या ट्रॅक्टरचा घोटाळा कसं काय निघाला लगेच? मग यांनी चार माणसाला सांगायला पाहिजे नव्हता ना घोटाळा झालाय म्हणून. तर तसा घोटाळा त्यांनी काही सांगितला नाही, काहीच नाही. त्यांनी बेजरा हाणलं, म्हणजे आम्हाला ती बोलायसारखी सुद्धा वासना ठेवलेली नाही.
आता एवढा मोठा अन्याय झाला मावशी, याच्यावर कोण जबाबदारी घेणार? तुम्ही सांगणार नाही शासनाला?
मग आता आम्ही पोलीस स्टेशनला गेलो ना, आम्ही फक्त एवढे नावं सांगितलेले आहेत, आम्ही याच्या पलीकडे काहीच सांगितलेलं नाही.
पोलीस प्रशासनाने काय हातात नाही घेतला अजून आत्तापर्यंत?
त्यांनी अजून आम्हाला काहीच सांगितलं नाही आहे.
काहीच निर्णय नाही घेतला.
फक्त आम्ही दवाखान्यात असताना आमचे जबाब झाले, तिथं जबाब सगळा लिहून घेतला, आम्हाला सगळा वाचून दाखिला, तिथं लिहून घेतला तसं वाचून बी दाखिलं, त्याच्यावर त्यांची सही घेतली.
मी संपत रंगनाथ वांडेकर, वाघोली. मी माझ्या मुलाला देवीच्या यात्रेच्या पाण्याकरता गावात नेऊन सोडलं असता मला अशोक देवराव कराळे, संतोष देवराव कराळे आणि अक्षय अशोक कराळे, अजय अशोक कराळे, उषा अशोक कराळे, अमोल नंदू गाडगे यांनी रोडवर गाडी आणि ट्रॅक्टर आडवा लावून बेजराप मारलं, मोटारसायकल फोडली, चष्मा फोडला, मोबाईल फोडला आणि परत मला दवाखान्यात गेल्यानंतर आमच्या घरात घुसून 2 लाख रुपये गाया विकून घरातले पैसे नेले आणि परत वरून आम्हाला हाणून मारून त्यांनी सांगितलं केस केली तर जीवच मारून टाकू अशी धमकी देऊन गेले आणि आमच्या पुढं जाऊन लांडे वकिलाच्या हाताने पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावरच गुन्हा दाखल केला आणि आम्हाला गाडी भाडीने करूच तर वेळ जादा गेल्यामुळं त्यांनी सगळे सांधे बांधे करून आम्हाला खूप बेजराप मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी देऊन गेली.
तुमचा काही जुना वाद होता का त्याच्यात?
जुना काही वाद नाही, काय नाही, तर फक्त रस्ता शासकीय रस्ता आहे. आम्ही आमच्या रस्त्यातून जातो, आमच्या रस्त्यातून आमच्याच वावरात येतो आणि त्यांनी जाणीवपूर्वक आम्हाला रस्त्यात गाठून बेजराप मारहाण केली आणि आमचा जुना काही वाद नसता त्यांची शेती आमच्या बांधाला नाही, काहीच नाही, पलीकड शेती आहे, राहायला शेजारी नाही तर.
राहायला शेजारी नाही, बांधायला शेजारी नाही.